अध्यक्ष महोदय
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय माझ्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघातील येवई पच्छापूर तानसा पाईपलाईन हा मुंबई महानगरपालिकेचा रस्ता आहे. हा रस्ता अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज त्या प रस्त्याची खूप वाईट परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, ह्याकरता मी अपर आयुक्त मुंबई महानगरपालिका अभिजित बांगर साहेब आणि त्यांना जाऊन भेटल्याच्या नंतर मी त्यांना निवेदनही दिलं, विनंतीही केली की आपण हा जो रस्ता आहे हा मला चांगल्या परिस्थितीत करून लोकांना वापरात यावा, याच्याकरता आम्हाला तो करून द्यावा. पण त्यांनी मला सांगितलं की आपण आयुक्तांना जाऊन भेटा. आम्ही आयुक्तांनाही जाऊन भेटलो, गगराणी साहेबांना विनंती, त्यांनाही विनंती केली. अतिशय वाईट परिस्थिती साहेब त्या रस्त्याची आहे. पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे, बी एम सीचा आहे. आम्ही बी एम सीला विनंती केली की त्या रस्त्यावर निदान येवई ते पाच्छापूर इथपर्यंत जरी आपण तो कॉन्क्रीट करून दिला तर तीस चाळीस गावांचा त्या रोडवर अध्यक्ष महोदय संपर्क आहे. आता ही परिस्थिती आहे की त्यांना दहा पंधरा किलोमीटर फिरून आणि भिवंडीला यावं लागतं. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असणारा हा रस्ता हे त्यांना विनंती करूनही अध्यक्ष महोदय ते लक्ष लावत नाही. आता त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ह्या रस्त्यावर मागच्या वर्षी सत्तर लाख रुपये खर्च केला.
प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे, सत्तर लाख रुपये डांबरीकरणासाठी खर्च केला आहे. तो क म्हणजे कुठल्या परिस्थितीवर रस्ता राहणार आहे अध्यक्ष महोदय? पण एवढा पाऊस त्या विभागामध्ये पडतो आणि त्या पाईपलाईनचा पाणी मुंबई महानगरपालिकेला आपण पाणी पुरवठा करत असतो. तिथले भूमिपुत्र जे आहेत त्यांनी त्या जमिनीत महानगरपालिकेला दिलेल्या आहेत. आता आपण जे रस्ते बनवणार आहेत त्या त्यांना वापरात यावा म्हणून त्याचं केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून आमची त्यांना मागणी ही होती की आम्हाला हा जो रस्ता आहे निदान दहा किलोमीटरचा रस्ता आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा. तर अध्यक्ष महोदय, कुठल्याही प्रकारे मुंबई महानगरपालिकेचे अपर आयुक्त आयुक्त कुठल्याही प्रकारे आम्हाला सहकार्य करत नाही. आत्ता ती त्या रस्त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की आपण सायकल घेऊन त्या रस्त्यावर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण
प्रश्न घ्या, प्रश्न विचारा.
मंत्री महोदय, आपण त्यांची आणि आमची नागरिकांची एक संयुक्त बैठक लावून आयुक्तांना सांगावं की तो तीस चाळीस किलोमीटरचा रस्ता आहे तेवढा तरी आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर त्या ठिकाणीच बांधलेलं आहे. ते जाण्या येण्यासाठी मुख्यम माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मागच्या त्यांनी जी व्हिजिट दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा रस्ता जो आहे हा पूर्ण कॉन्क्रीट करण करून.
आपण प्रश्न घ्या, प्रश्न घ्या मोरे साहेब.
प्रश्न तोच आहे अध्यक्ष महोदय, प्रश्न हा आहे की आम्हाला तो रस्ता कॉन्क्रीट करून करून मिळावा आणि आमच्या नागरिकांच्या त्या जाण्या येण्याच्या सुविधा त्या मिळावा ना अध्यक्ष महोदय.
प्रश्नाचं उत्तर येईल ना. घ्या, उत्तर घ्या.